नमस्कार मित्रांनो, आपल्या आरोग्यवर्धक यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो ऐकायला साधा वाटतो पण शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे आणि तो म्हणजे दर आठवड्यात एकदा मासा खाल्ल्याने शरीरात काय बदल होतात. आपल्याकडे महाराष्ट्रात विशेषतः किनारपट्टी भागामध्ये मासे हे अन्नाचे मुख्य घटक आहेत, पण ज्यांना नियमित मासे खाण्याची सवय नाही त्यांनी सुद्धा जर आठवड्यातून एकदाच मासा खायला सुरुवात केली तर शरीरात काही विलक्षण बदल दिसू लागतात जे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले आहेत. सर्वप्रथम बोलूया हृदयाच्या आरोग्याबद्दल. माशांमध्ये असतात ते omega three fatty acids जे आपल्या हृदयाचं संरक्षण करतात. हे फॅटी ॲसिड्स रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतात. त्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि हृदयविकार, स्ट्रोक किंवा हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. संशोधनानुसार ज्यांनी आठवड्यातून किमान एकदा फॅटी फिश खाल्ले त्यांचं हृदयविकाराचं प्रमाण तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी होतं. म्हणजेच एक लहानशी सवय आणि तुमचं हृदय कायम तरुण आणि निरोगी. आता बघूया मेंदू आणि मज्जासंस्थेवरील परिणाम. आपला मेंदू सगळं नियंत्रित करतो, विचार, भावना, लक्ष आणि स्मरणशक्ती. माशांमधील डी एच ए आणि ई पी ए ही घटकं मेंदूच्या पेशींना ताकद देतात. दर आठवड्यात मासा खाण्याने स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता सुधारते आणि झोप चांगली लागते. तणावग्रस्त लोकांसाठी तर मासा म्हणजे नैसर्गिक औषध आहे, कारण ओमेगा थ्री हार्मोनल बॅलन्स सुधारतो आणि मूड सुधारतो. अनेक मानसशास्त्रीय संशोधनातून असं दिसून आलं आहे की मासे खाणारे लोक डिप्रेशन आणि चिंता यापासून दूर राहतात. तिसरं मोठं फायद्याचं क्षेत्र म्हणजे हाडं आणि स्नायू. वय वाढल्यावर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचं प्रमाण कमी होतं, यामुळे हाडं कमजोर होऊ लागतात आणि सांधे दुखायला लागतात. माशांमध्ये नैसर्गिक व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम मुबलक प्रमाणात असतं. हे दोन्ही घटक हाडं मजबूत ठेवतात, सांधेदुखी कमी करतात आणि स्नायूंना ताकद देतात. खेळाडूंना किंवा व्यायाम करणाऱ्यांना दर आठवड्यात एकदा मासा खाल्ल्याने स्नायूंची पुनर्बांधणी जलद होते. आता बोलूया त्वचा आणि केसांच्या सौंदर्याबद्दल. आपण कितीही क्रीम लावलं तरी आतून पोषण मिळतच असं नाही, त्याने त्वचा तेजस्वी होईलच असे नाही. माशांमधील omega three fatty acids त्वचेला ओलावा देतं, कोरडेपणा आणि सुरकुत्या कमी करतं, त्यामुळे त्वचा मुलायम आणि चमकदार दिसते. फिशमधील झिंक आणि सेलेनियम केस गळती कमी करतात आणि केसांना चमक आणतात. म्हणजेच मासा फक्त शरीरासाठीच नाही तर सौंदर्यासाठी देखील अमृत आहे. पुढचा महत्त्वाचा लाभ म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती. माशांमध्ये असलेले vitamin B complex, zinc, selenium हे घटक शरीरात नैसर्गिक रोगांविरुद्ध लढण्याची क्षमता वाढवतात. सर्दी, थकवा, अंगदुखी यांसारख्या लहान समस्या कमी होतात. फिशमधील अँटीऑक्सिडंट्स सूज आणि इन्फ्लेमेशन कमी करतात, ज्यामुळे सांधेदुखी आणि स्नायूदुखीही कमी होते. तसेच डोळ्यांचं आरोग्य टिकवण्यासाठी देखील मासे अत्यंत फायदेशीर आहेत. माशांतील व्हिटॅमिन ए आणि डी एच ए रेटिनाला संरक्षण देतात. ज्यांना मोबाईल, लॅपटॉपवर जास्त वेळ बघायचं काम असतं त्यांनी आठवड्यातून एकदा मासा जरूर खावा.
डोळ्यांचा कोरडेपणा, चुरचूर आणि थकवा यात लक्षणीय सुधारणा दिसते. पुढे बघूया वजन आणि मेटाबॉलिझमवर परिणाम. omega three fatty acid शरीरात मेटाबॉलिझम वाढवतो, म्हणजे साठलेली चरबी ऊर्जेत रूपांतरित होते, त्यामुळे शरीर फिट राहतं आणि लठ्ठपणाचा धोका कमी होतो. हेच कारण आहे की जपान, नॉर्वे आणि आइसलँड सारख्या देशांमध्ये जिथे लोक आठवड्यातून मासे खातात तिथे लठ्ठपणाचं प्रमाण खूप कमी आहे. पण लक्षात ठेवा की फायदे फक्त योग्य मासे आणि योग्य पद्धतीने शिजवलेल्या माशांमुळेच मिळतात. फॅटी फिश जसे की सुरमई, रावस, बांगडा, पापलेट हे सर्वात चांगले. डीप फ्राय न करता स्टीम, ग्रिल किंवा हलक्या तेलात शिजवलेले मासे अधिक पौष्टिक असतात. तसेच शक्यतो ताजे मासे खावे. जुन्या किंवा गोठवलेल्या माशांमध्ये पोषक घटक कमी होतात. तसेच मित्रांनो, काही महत्त्वाच्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. गर्भवती महिला किंवा ज्यांना ॲलर्जी आहे त्यांनी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा, कारण काही मोठ्या समुद्री माशांमध्ये पाऱ्याचे म्हणजेच मर्क्युरीचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे आठवड्यातून एकदाच खाणं योग्य आहे. मासे रोज खाण्याचा मोह टाळावा. मित्रांनो, आरोग्याचं रहस्य महागड्या औषधांमध्ये नाही तर आपल्या आहारात दडलेलं आहे. आठवड्यातून एकदाच मासा खाणं इतकी छोटी सवय हृदय, मेंदू, त्वचा, हाडं आणि मन यांचं संतुलन राखते आणि काही आठवड्यांतच तुम्हाला फरक जाणवू लागेल. जास्त ऊर्जा, चांगली झोप, तेजस्वी चेहरा आणि मजबूत शरीर. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही रविवारचा मासा खाणार असाल तेव्हा फक्त चवीसाठी नाही तर तो आपल्या आरोग्यासाठी नक्की खा. हा नैसर्गिक सुपरफूड तुमचं आयुष्य निरोगी, तंदुरुस्त आणि आनंदी ठेवू शकतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात भेटूया अशाच एका नवीन आणि नैसर्गिक हेल्थ विषयासह. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा आणि शरीराची काळजी घ्या.